नमस्कार तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा माझा पहिला ब्लॉग आहे आणि आज मी चालले शेतात. तर हिरू आणि बाळ पण आहे माझ्यासोबत. तर आमच्या आमचं हे घर आहे पाठीमागं आणि जवळ शेत आहे. अगदी साडेपाच वाजले आता, अर्ध्या तासाचंच काम आहे, त्याच्यामुळं मग आम्ही संध्याकाळचंच चाललो आहे. कारण की दिवसा जर गेले असते तर ऊन जास्त असतं आणि बाळ पण राहिलं नसतं उन्हामध्ये. तर आत्ता चाललो आहे, त्यांना पण शेतामध्ये यायची खूप हौस असते आणि शेत आमच्या बाजूलाच आहे अगदी, त्याच्यामुळं मग आम्ही आत्ता चाललो आहे. तर हाय कर हिरू. बाबू तू कुठे गेला?
इकडे कांद्याच्या याच्यात कांद्याच्या याच्यात.
तर चला आता आम्ही चाललो शेतामध्ये. चला चल हिरू,
मी
चल बाबू.
येऊन दे ना.
<laughs> ये ना, ये चल. <clears throat> चला
मी येऊन दे ना.
तिकडं कुठं चालला, इकडे चल, चल माझं बोट पकड, चल
कसं आहे थोडंसं.
चला. तर मी चालता चालता आता तुम्हाला माझ्याबद्दल थोडीशी माहिती सांगते. तर माझं माहेर आहे अहिल्यानगरमधलं, जे काही पहिलं नाव होतं नगर, तर म्हणजे अहमदनगर होतं, तर आत्ता अहिल्यानगर असं नाव झालं आहे त्याचं. मला पण माहीत नव्हतं, आत्ता एवढंच झालं आहे ते नाव. माझं लग्न झालेलं आता दहा वर्ष झाले, तेव्हा ते त्या जिल्ह्याचं नाव अहमदनगर असं होतं.
चला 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 मला याला घ्यायचं ना हिरो.
तर आत्ता माझं सासरचं आहे पुणे जिल्हा आणि जुन्नर तालुका.
घे
तर माझं शिक्षण झालं आहे B S C first year आणि मी एक हाऊसवाईफ आहे.
चला पटापटा, अंधार कसा
मला घरची कामं करायला आवडतात आणि मी आ एक आवड म्हणून माझ्या शेतातली पण कामं करते. म्हणजे माझ्या स्वतःच्या म्हणजे आमच्या घरच्या शेतामध्ये जी काही कामं असतील ती करते. तर आमच्या आणि घराचं शे घराच्या जवळच आमचं शेत पण आहे, त्याच्यामुळे मग कामं करायला काहीच नाही वाटत. म्हणजे कुठे लांब जायची गरज नाही. अगदी मुलांना सांभाळूनसुद्धा मी घरातली कामं करते आणि शेतातली पण कामं करते एक आवड म्हणून. तर आता हे जे पाठीमागं जी दिसतंय तर ते सोयाबीन आहे आणि आमचं जे सोयाबीन वाळलेलं होतं ते मी आम्ही काढून टाकलं होतं आणि जे काही ओलं सोयाबीन होतं त्याचा आम्ही ढीग घालून ठेवला होता आणि ते जवळजवळ दहा बारा दिवस ते वाळलं. पण आता मधी जेव्हा करायचं त्यावेळेस नेमका पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे मग आम्ही ते कागदाखाली झाकून ठेवलं होतं, मग न नको भिजायला म्हणून. तर मग आत्ता आज पाऊस नाही आहे आणि थोडंसं ऊन सारखं दिसतंय, म्हणजे ऊन पण नव्हतं एवढं, पण मधी ऊन मधी सावली असं येत होतं. तर मग आत्ता आज म्हटलं करून घ्यावं ते सोयाबीन, कारण की जास्त पाऊस आला की मग त्याच्यामध्ये एकदा पाणी झालं की मग त्या लगेच कोंब फुटायला लागतात. आणि बाळाची पण मध्ये मध्ये लुडबुड चालू होते. बाळाला आणि हिरूला दोघांनाही शेतीमध्ये यायला आवडतं. त्यांना त्यांचं असतं चालू की मी हे करू का ते करू का असं चालू असतं. तर बाळ पहिल्यांदा लांब खेळत होतं, पण त्यालाही मा मी जे काठ्या वगैरे मारते ते त्याला असं वाटलं की मी पण मारावी. हिरू पण मध्ये मध्ये मारून बघत होती काठ्या, पण तिला काही जमलं नाही ते. तर ते कोणालाही जमत नाही. तिला सांगितलं, म्हटलं मी करते ते, तर ती हो झाली बाजूला, म्हणजे ती मोठी त्याच्यामुळे ऐकते. तर बाळाचं बाळ काय ऐकत नाही, म्हणजे बाळाचं चालूच होतं मध्ये मध्ये येणं. तर त्याने त्याला मी बऱ्याच वेळा सांगून त्याने ऐकलंच नाही, तर मग शेवटी त्याला मला मारावं लागलं थोडंसं.
तर त्याने मार खाल्ला आणि बाजूला झाला. तर मग मी घरात म्हणजे ती कामं करून घेतली सगळी आणि मग नंतर मग जे काही असेल तो कचरा वगैरे सगळा पेटवला. आणि पेटवल्यानंतर म्हणजे बघा ही सगळी कामं होईपर्यंत मी स म्हटले होते अर्ध्या तासाचं काम आहे, पण ही सगळी कामं होईपर्यंत मला खूप अंधार झाला होता. म्हणजे अगदी बिबट्याचं वगैरे भीती वाटत होती. पण जवळजवळ सात वाजले होते, पण बराच अंधार झाला होता. म्हणजे कधी कधी नाही होत अंधार, पण आत्ता हिवाळ्याचे दिवस आहे त्याच्यामुळे बराच अंधार होतो लगेचच. तर आमच्या बाजूलाच आमचं घर आहे, त्याच्यामुळे मी लगेच घराकडे येण्याचा निर्णय घेतला. आणि बाळ वगैरे म्हणजे अंधार पडायला लागल्यानंतर बाळाला मी आमच्या सासू-सासऱ्यांकडे ठेवलं होतं. म्हणजे पाठी पाठीमागे त्यांचं घर आहे, तर मग तिकडं ठेवलं होतं. तर बघा हे आमचं छोटंसं घर आहे आणि हे नाईटचं व्ह्यू आहे आमच्या घराचा. तर आत्ता म्हणजे लाईटिंग कायम नसते, पण आत्ता दिवाळीमुळे लावली होती, ती काढलीच नाही आम्ही लाईटिंग. तर लाईट काढल्यानंतर मग नाही दिसत लाईटिंग. आणि हे पुढचा व्ह्यू. तर बघा पत्र्याचं घर आहे, पण आम्ही आमच्या परीने आमचं घर सजवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आमच्या घराची शान म्हणजे आमचं हे गुलाबाचं झाड, ते काय खूप छान दिसतं. म्हणजे आता रात्रीचं तरी एवढं छान दिसत नाही, पण दिवसानं आमचं झाड लय भारी दिसतं. म्हणजे अगदी असं लांबून जर आमच्या घराकडे म्हणजे पुढच्या बाजूने जर कोणी येत असेल ना, तर ते आमच्या घराकडे वळल्याशिवाय राहत नाहीत. आणि प्रत्येकजण म्हणून जातं की किती छान झाडं लावलीत, वा वा किती भारी झाडं लावलीत, किती छान दिसतात, मला पण दे बरं का एक छोटीशी फांदी. तर मग मी त्यांना सांगितलं की नाही, फांदी वगैरे नाही भेटत, मी गुलाबाच्या हुंड्या आणल्या होत्या. तर चला, तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ आणि आमचं घर, तर चला कमेंट करून सांगा. बाय.